नमस्कार, स्वागत आहे तुमचे चॅनलवरती. तर आज पुन्हा कोंबड्यांना गिराईक आलेलं आहे आणि खूप रिक्वेस्ट होती की आम्हाला पाच सहा तरी कोंबड्या पाहिजे होत्या आणि मी त्यांना नाही म्हटलं तर ते खूप जास्त नाराज झाले. आणि वेळ अशी होती की मला अन संध्याकाळी आवरायचं होतं आणि घरातलं पण काम होतं, त्यामुळे मी नाही पण म्हटले होते. पण मी जसं म्हटलं की बारीक जे अगदी साईजच्या कोंबड्या आहेत तर त्या विकण्याची जशी आम्ही तयारी दाखवलेली होती आणि जर कोणी बारीक घ्यायला तयार असलं तरच आम्ही त्या विकणार होतो. तर हे त्यातलेच एक कस्टमर होते. जशी की आमची डिमांड होती की बारीक कोंबड्याच विकणार, तर हे खरं तर बारीक कोंबड्या बारीक कोंबड्या जरी म्हटलं तरी एक किलोपर्यंत बसतात, पण हाईटने त्या खूप जास्त बारीक आहे. तर कोंबड्या ज्या आहेत ना, आता नुकतंच खाद्य टाकून झालेलं होतं, खाद्य त्यांचं खाऊन पण झालेलं आहे आणि बरंचसं जे आहे त्या खात आहे. आणि ज्या खाताने आहेत ना त्या मला पटकन हाती लागतात. कोंबड्या पकडायला जास्त त्रास होत नाही आहे, पण कोंबडे पकडायचे म्हटलं ना तर ते नाकी नऊ येतात. अगदी कोंबडे खूप डेंजर जहाल झालेले आहेत आणि बिचाऱ्या कोंबड्या गरीब आहेत, त्या लगेच हाती लागतात आणि त्या खूप लवकर ट्रस्ट करतात आपल्यावरती आणि त्या उभ्याच राहतात, त्यामुळे त्या हाती पटकन लागतात. आता यांना ज्या कोंबड्या पाहिजे होत्या अंड्यासाठी पाहिजे होत्या आणि निवांत दोन तीन महिन्यांनी अंडे दिले तरी चालेल असंही गिराईक होतं. म्हणजे जसं गिऱ्हाईक आपल्याला पाहिजे की क कटकटीचं गिऱ्हाईक नको आहे, अंडेच दिले नाही आहेत, एक महिन्याचा वादा होता, अंडे दिलेले नाही आहेत, अशा तशा पद्धतीचे खूप गिऱ्हाईक इथे भेटलेले आहेत. तर हे गिऱ्हाईक असं होतं की पटण्यासारखं होतं. तर लगेचच मी यांना फोन केला. यांना फोन केल्यानंतर हे जेव्हा मला म्हटले की देऊन टाक म्हणून, चार पाचच लागतं आहेत तर, आणि बारीक साईजच्या घ्यायला तयार असले तरच दे. आणि अगदी तर तुम्ही बघितली ना तर ती एकदम सावध होती, तिला कळलं की पकडणार आहे त्या कोंबडीला, ती पळून गेली. तर अशा पद्धतीने कोंबड्या ज्या आहेत तर मी इथे पकडलेल्या आहेत. अगदी पाच किंवा सहा कोंबड्या मी इथे पकडलेल्या आहे आणि मी इथं पोल्ट्रीमध्ये आलेली आहे. तर अशा पद्धतीने कोंबड्यांचं जे आहे पकडापकडी आमची चालू झालेली आहे आणि कोंबड्या मी इथे सगळ्या पकडलेल्या आहेत. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही अगदी हा सायलेंट व्हिडिओ मी इथे घेतलेला आहे आणि बोलण्याच्या मध्ये जो आहे तो व्हिडिओ कसा आहे, मी कस्टमर आहे तर त्यांची काय काय कसे बोलत आहेत तर ते बोलताना एक व्हिडिओ इथे दाखवणार आहे. तर चला चार पाच कोंबड्या मी पकडलेल्या आहेत. तर तुम्ही पुढे व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला विसरू नका. तर कस्टमर काय काय बोलत आहेत आणि कशा कशा पद्धतीने बोलत आहेत तर हे सगळं इथे व्हिडिओमध्ये आलेलं आहे.
कोंबडा आहे, कोंबडा लागत असलं नाही एखादा. ते काय झालं, धरतात तोपर्यंत हातात.
इतक्याच हाती लागतं कोंबड्या ग. कोंबड्या इतक्याच हाती लागत्या.
कोंबड्या नाही लागत आहे तरी.
कोंबड्या कोंबड्या
कोंबडी का कोंबड्या काय नाही.
कोंबडी अगं. किती लागतंय? किती लागतंय? साती रे.
ते किती चार चार पाच म्हणजे
चार एक दिलेली तिकडे, चार पाच झाल्या बरोबर पाच.
चार पाच होतील ना अजून. वजन होय तिकडं जा पुढे जाईन मग तिकडे. चला तिकडे.
सगळं किलोवरच जातं का मग?
हा किलोवरच विकायचं
काय किलो?
अडीचशे. कोंबड्यात कोंबड्यामध्ये नाही कमी, कोंबड्यामध्ये तरी आम्ही कमी वीस एक रुपये कमी करतो, पण कोंबड्यांमध्ये नाही करतो.
हां हां. नाही, कोंबड्यामध्ये नाही, कोंबड्यामध्ये करत असेल.
कोंबड्यांना आहे ना अंड्यात परवडतं.
नाही नाही, कोंबड्यांमध्ये करत असेल ना.
कोंबड्यांमध्ये नाही, कोंबड्यात करतो ना.
कोंबड्या कोंबड्या.
हो. जरा तुम्ही पकडता आतून आतली करू उघड.
हा.
पंख का? हा अहो यांचे सगळे पंख गेले होते, आता यांना पुन्हा नवीन पंख आले. सगळ्या कोंबड्या आहे ना पूर्ण हे झालेल्या होत्या का त्यांनी ना ते मोठ्या कोंबड्यांनी पण मोठ्यांचे पण गेलेले होते.
तू काय आला?
कुठून आला तू?
कावळे इतके पकडतात.
किती न्यायचं तुम्हाला? मारूनच टाकी त्याच्या टोच मारली का एकदम बारीक अंडा देते. राहते बरंच अंडे जात आमचे.
दहा रुपये झालं का?
नाही नाही, अंडा आठनी केला आता उन्हाळ्यामुळं, दहानी गेलं ना मग.
व्हिडिओ काढायला का पुढे? छान आहे ना?
नाही, कडी करा.
तुम्हाला नेता येईल नाही.
हा, तिथपर्यंत नेतो ती आम्ही आणि तिथे गाडीत खोलीवर का मोकळी करू.
तर अशा पद्धतीने आमच्याच भागामधले हे माणसं होते, जराशा लांब अंतरावरचे होते, बारा पंधरा किलोमीटरचे. तर यांनी बाराशे रुपयाचे असे पाच कोंबड्या पक पकडलेल्या ज्या आहेत, तर त्यांचं वजन करून इथं घेतलेलं आहे. पाच कोंबड्यांचं प्रत्येकी मी पाचच किलो आणि दोनशे अडीचशे रुपये किलोनी बाराशे रुपये असं काहीतरी झालेले. आणि तर त्यांनी फोर व्हीलर आणलेली होती, तर ते त्यांच्या कोंबड्या घेऊन गेले आहे. कावेरी गावरानचं त्यांना प आवडलेलं आहे. आणि हे जे होते हे त्यांच्याबरोबर आलेले हे दोघे जण जे जेंट्स होते, तर हात वगैरे धुवून खराब झालेले आहे, तर ते आता धुवायला आतमध्ये गेलेले आहेत. तशा पद्धतीने एक नवीन कस्टमर झालेला आहे आणि न विकणाऱ्या कोंबडा देखील मी इथे <clears throat> second time विकलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.